महिन्याचा काळ आपल्या परिसरामध्ये अत्यंत दुःखीचा अशा प्रसंगाचा सामना नाईक साहेब आपल्याला दिवाळीच्या कालावधीमध्ये करावा लागला ज्यावेळी बारा तारखेची घटना भाऊबाई जाधव आजींची झाली ऑक्टोबरला त्यावेळी सोळा तारखेला साहेबांना आपण कळवलं होतं आणि साहेबांनी मान्य केलं की मी तिथं कुटुंबाला भेट द्यायला येऊ दरम्यानच्या काळात दिवाळी आणि पाडव्याच्या दिवशी साहेब बावीस तारखेला दुसरी घटना शिवन्या बोंबेची इथून एक किलोमीटर अंतर्गत साय दुपारी साडेतीनच्या दरम्यान झाली आणि त्याच्यामध्ये गोळीचं दुर्दैवी असं जाणं झालं आता होऊनही त्या घटना खूप झाल्या साहेबांना आतमध्ये दे देखील सांगितलं की गेले एक तीन एक वर्षाचा जर विचार केला तर जांबूत आणि पिंपरखेडमध्ये साहेब दहा लोकांचा हा दुर्दैवी जितकीच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे सगळे शेतकरी लोक आहेत अनेक जखमी देखील झालेले आहेत आणि शेतात काम करणं शाळेत मुलांना पाठवणं हे सुद्धा गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे मोटरसायकलवर जरी माणूस चालला तरी त्याच्यावरती हल्ला होत आहे आणि आज रोजी परिस्थिती अशी आहे की छप्पन्न लोक जुन्नर वन विभागाच्या अंतर्गामध्ये आजपर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात मय झालेले आहेत आता या संदर्भामध्ये ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या दिवशीच्या मिटिंगमध्ये काही निर्णय झाले आणि आमची एक सगळ्यांची एक भावना होती एवढ्या घटना झाल्यानंतर जिल्हाधिकारी वनमंत्री अथवा पालकमंत्री यांनी येऊन प्रत्यक्ष येण्याचा हेतू साहेब ये एवढाच होता कि आले की आल्यानंतर फील्डमध्ये की घटना ज्या ठिकाणी घडतात तिथली परिस्थिती कशी आहे ही आपण पाहावी आणि त्याच नंतर आपल्याला निर्णय घेणं सोयीस्कर होईल जनतेचा आक्रोश हा मोठा होता कारण आजपर्यंत छप्पन्न लोक आणि जनावर वीस हजारापेक्षा अधिक जगावलेल्या आहेत शासनाने नुकसान आर्थिक जरी त्या ठिकाणी दिली तरी त्यांनी तुम्हाला आधार जरूर मिळतो पण गेलेला माणूस परत त्या ठिकाणी मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ना ऊस तोडणी कामगार इथं यायला सुद्धा घाबरतो शेतमजूर बाहेरच्या यायला देखील घाबरत आहेत आता वन विभागाच्या देखील त्यांनी त्यांच्या काही आडी अडचणी सांगितल्या त्या तुमच्याकडे पण नोटद्वारे असतील आम्ही पाहतोय की या परिसरामध्ये पिनऱ्यांची संख्या कमी आहेत आता रोज पाच पाच दहा दहा परवाच्या निर्णयानंतर पिंजरे यायला लागलेले आहेत पण आमच्या निदर्शनात असं येते आहे की एकदा त्या पिंजऱ्यामध्ये गेलेला वाह बिबट्या हा परत त्या पिंजऱ्यात जात नाही हे नव्वद टक्के खरं आहे असं आमचं ठाम मत आहे तो येतो त्याच्या भोवती फिरतो परंतु आतमध्ये काही जात नाही त्यामुळं त्याला इंजेक्शन भुलीचं मारून तो आतमध्ये टाकला पाहिजे किंवा माधव गाडगेळ देखील याच्या संदर्भामध्ये परवा एक लेख देखील प्रसिद्ध केला पूर्वीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने शिकार केली जायची का त्यावेळी देखील प्राण्यांची हिंसर प्राण्यांची संख्या मोठी होती त्याचं राहण्याचं ठिकाण वनात आहे पण आता तो उसामध्ये आला आहे त्याला कोल्हे आहेत ससे आहेत हे सगळं खायला भेटतं कुत्रे देतात आणि ते कमी पडलं तो मानावर हल्ला करतो म्हणून याची संख्या नेमकी किती आहेत हे ना तुम्ही सांगू शकत न वन विभागाच्या अधिकारी सांगू शकत म्हणून मानवी विभागामध्ये जे बिबटे आहेत याला दिसत्या क्षणी गोळ्या घालला हा एक त्याच्यामधला ठाम पर्याय त्या ठिकाणी आहेत याच्याबाबत आपण हे करावं नसबंदीचा विषय आहे काय ते आहे त्याच्या मी खोलात न जाता की या संदर्भामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की परवाच्या दिवशी जी काय घटना झाल्यानंतर जनतेचा जो आकडा झाला त्याच्यामध्ये वन विभागाची एक गाडी देखील जाळली गेली कार्यालय देखील त्या ठिकाणी पेटवण्यात आलं परंतु साहेब बावीस तारखेला ऑक्टोबरला देखील आंदोलन झालं होतं त्याच्या आधी देखील झालं होतं अशी तीन आंदोलनं इथं रास्ता रोकोची झाली होती ज्यावेळी पिंपरखेडमध्ये दोन वर्षापूर्वी घटना जांभूत घडली त्यावेळी देखील गाव बंद ठेवून तिथं देखील मोठं आंदोलन करण्यात आलं परंतु याच्यावरती ठोस तोडगा निघत नाही म्हणून त्या दिवशी सर्वांनी ठरवलं आणि कुठल्याही पक्षी राज... रांग न देता मंतर तर नॅशनल हायवे देखील जवळपास पंधरा तास बंद करण्यात आला पुन्हा नाशिक हायवे त्याच्यानंतर एक तीन चार दिवसानंतर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे सात तारखेला इथं तीन ठिकाणी दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये आमच्या सर्वांना तर आहेत त्याच्याबाबत काही दुमत नाही आम्ही रास्ता रोको केला केला आम्ही काही के म्हणत नाही आम्ही केलाय परंतु हे जे काय केलं कुठं तरी सरकार कमी पडतंय म्हणून जनतेला रस्त्यावर द्यावं लागलं ला। आणि आमच्या लोकांच्या रक्षणा करतात जुन्नर आंबेगाव खेड शिरमध्ये चाळीस लाखापेक्षा अधिक नागरिक राहतात यांच्यासाठी केलं आम्हाला वाटत नाही का हा आम्ही गुन्हा केला ट्रॅफिक ज्यावेळी जाम होतं त्यावेळी लोकांना रोज चाकणला तीन तीन चार चार थांबावं लागतं था। था मी अधिक वेळ न घेता जे गुन्हे दाखल आहेत आपलं स्टेटमेंट देखील आम्ही ऐकलं होतं आशाताई देखील आल्या होत्या त्यावेळी त्यांनी तुम्हाला निवेदन दिलं आपलं फोनवर बोलणं झालं मी देखील एक निवेदन आपल्या ऑफिसला दिलं तेव्हा आपण लवकरात लवकर याच्यावरती ठोस निर्णय घ्यावेत शेतीला आठ तासच्या ऐवजी बारा तास आमची मागणी का दिवसास दिवस उगवल्यापासून दिवस मावळीपर्यंत वीज मिळाली पाहिजे आणि ह्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता जिथं आता स्टाफ जर कमी असेल तर महाराष्ट्र शासनाच्या वन विभागात अन्य ठिकाणी जिथं कामाचा लोड कमी आहे तिथला स्टाफ काही दोन तीन महिन्या करतात तो इकडे डायव्हर्ट करावा आणि इथं जास्तीत जास्त लोक नेमणूक करून पिंजरे लावून काही बिबटे शूट करून त्याचा बंदोबस्त करावा आणि पकडलेला बिबट्या पुन्हा कुठेही न सोडता तो, तो थेट इतर राज्यात जे झू आहेत त्याच्यामध्ये पाठवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद